कोवाड येथे रमजान ईद उत्साहाने साजरी करण्यात आली. पवित्र कुराणच्या आज्ञेप्रमाणे म्हणजेच ईश्वराच्या आज्ञेप्रमाणे मुस्लिम बांधव गेले 30 दिवस उपवास करतात. हे उपवास तसे कष्टप्रद असतात. दिवसभर काही खायचेही नाही व पाणी देखील प्यायचे नाही, असा हा उपवास असतो. दिवसभराची 5 वेळची प्रार्थना, नमाज, पवित्र कुराण पठण, रात्रीची विशेष सामुदायिक प्रार्थना, एकूण दिवसभर मुस्लिम बांधव भगिनींचे जीवन एका घट्ट शिस्तीने बांधलेले असते. पाऊस चांगला व्हावा, येणाऱ्या संकटापासून सर्वजण सुखरूप राहावेत, एकता व बंधुता कायम राहावी यासाठी सामूहिक प्रार्थना केली. ईदगाह येथे नमाज पठण करण्यात आले. कोवाड भागातील कोवाड, कालकुंद्री, राजबोळी, तळगुळी, कुदनूर येथील प्रत्येक मशिदीमध्ये नमाज पठण करण्यात आले. सकाळी 9:30 वाजता नमाज झाली. यावेळी मुस्लिम बांधवांनी एकमेकांना शुभेच्छा व आलिंगन केले. हिंदू मुस्लिम सलोखा जपण्याचा निर्णय घेण्यात आला.